दंडवत प्रणाम. मागचे दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम.
दुखाचे डोंगर दाखवीसी दाखवीसी तुझा माझा देवा
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मागे दंडवत प्रणाम सर्वांना. मागे उजेड दिसतोय पहा, सर्वांना दंडवत प्रणाम.
सर्व श्री चक्रधर स्वामी की जय. हा, पालखी आली आता. स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
स्थानाचं महात्म्य धन्यवाद. म्हणजे आम्ही जे स्थान वंदन करत आहोत त्याचं काय पावित्र्य, त्याचं काय महात्म्य महात्म्य आहे हे आपल्याला आज या ठिकाणी श्रवण करायचं आहे. म्हणजे आता
श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपल्या पदयात्रेचं कोळगाव इथून प्रस्थान झालं. दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी आपण तिथून निघालो आणि शेकटा या ठिकाणी आलो. तसं हे अंतर नऊ किलोमीटर आहे, परंतु रस्ता नवीन, त्याच्यात खराब झाला रस्ता, त्याच्यामुळे काहींना ते अंतर बारा किलोमीटर भासलं, काहींना पंधरा किलोमीटर भासलं, काहींना सतरा किलोमीटर भासलं. म्हणजे हे कशा सांगतो, पदयात्रेचे संवाद चालू होते, ते संवाद मी ऐकले. म्हटलं काय हरकत नाही, नवीन ठिकाण कसं वाटतं. आणि पूर्वी कसं होतं, थोडी माणसांना चालण्याची सवय होती. शौचाच्या निमित्ताने काय ना माणूस थोडं चार पावलं घराच्या बाहेर जात होता. आता ते सगळं संपलेलं आहे, त्याच्यामुळे चालण्याची सवय राहिलेली नाहीये. त्याच्यामुळं तसं भासणं ठीक आहे, परंतु चालण्याने कर्मनाश योग्यता होते, तुम्हाला आता सांगितलं गेलं. आपण स्थानासाठी चालत आहोत, देव मिळवण्यासाठी चालत आहोत, आणि या चालण्याने जे आपल्याला कष्ट होणार आहे त्या कष्टामुळे तुमच्या दुःखरूप कर्मांचा नाश होणार आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुमचं चालणं जे आहे ते वाया जाणार नाही. फक्त निमूटपणे जेवढं तुम्ही सहन कराल तेवढा अधिकाधिक तुमचा कर्माचा नाश होईल. बोलून दाखवायचं नाही की रस्ता खूप खराब होता, दगडच खूप होते, काटेच खूप होते, खड्डेच खूप होते, ऊनच खूप होतं, त्रासच खूप झाला, हे बोलायचं नाही. न बोलता जर तुम्ही सहन केलं तर खूप कर्मांचा नाश होईल. तर आता आपण स्थान महात्म्याकडे वळूया. कोळगावरून आपण निघालो आणि शेकटा या गावी आलेलो आहोत. आता इथून पुढच्या प्रवासामध्ये आपण जे स्थान नमस्कार करणार आहोत ती बहुतांशी स्वामींच्या उत्तरार्ध परिभ्रमणातील काळात स्थान आहेत. शेकटा हे सुद्धा स्थान स्वामींच्या उत्तरार्ध काळातील परिभ्रमणातील स्थान आहे. स्वामी चकलांब्याहून निघाले, दायंबा भट्टोबा भक्तजन सोबत आहेत. बायसांचा देहांत यापूर्वी झालेला आहे, आता बायसा स्वामींच्या सोबत नाहीये. आणि <clears throat> रस्त्याने येताना एक मोठा ओहळ लागला आणि त्या ओहळाला पूर आलेला होता. दिवस पावसाळ्याचे होते. आता स्वामींना पलीकडे घेऊन जायचं आहे म्हणून दायंबा आणि भटोबास या दोघांनी अशी हाताची कडी धरली. स्वामींना हातावरती बसवून ओळ पार करत होते. पाणी एकदम वाढलं आणि त्याच्यामुळे दोघांचे हात सुटले. स्वामी त्यांना वाटलं स्वामी कुठेतरी वाहवले. भट्टोबा चिंताग्रस्त झाले, स्वामी कुठे आहे, स्वामी कुठे आहे. स्वामी पलीकडच्या ओढ्याच्या थडीवरती उभे आहे.
अशा प्रकारे आता स्वामींचा तो चमत्कार आहे. आणि मग स्वामी या ठिकाणी तसा हे जे स्थान आहे याचा तसा स्पष्ट निर्देश स्थानपोथीमध्ये नाहीये, परंतु लीळाचरित्राच्या काही याच्यामध्ये थोडासा संदर्भ याचा आढळतो की या ठिकाणी अ स्वामींचं आगमन झालं, स्वामींचं आसन झालेलं आहे या ठिकाणी. आणि मग इथून स्वामी गावाच्या ते ईशान्य दिशेला, ते वायव्य दिशा आहे ती, त्या ठिकाणी वंकनाथाचं एक देऊळ आहे. त्या वंकनाथाच्या देवळामध्ये स्वामींचं पाच दिवस वास्तव्य झालेलं आहे. आता बायसा नसल्यामुळे स्वामींचा पूजावसर जो आहे तो फारसा काय होत नसे, परंतु स्वामींचं भोजन आणि निद्रा त्या स्थानाच्या ठिकाणी होत असे. आहोत हे शिवमंदिरामध्ये आहे आणि तिथे जो चौक आहे तो चौक नमस्कारी आहे आणि तो चौक आपल्याला उद्या नमस्कार करायला मिळणार आहे. म्हणजे स्वयंमेव जे स्थान आहे ते उद्या आपल्याला नमस्कार करण्याला मिळणार आहे. या स्वामींच्या पाच दिवसाच्या वास्तव्यामध्ये एक या ठिकाणी एक महत्वपूर्ण लीळा घडलेली आहे. <clears throat> स्वामींचं ज्यावेळेला आगमन या शेकटा गावी झालं त्यावेळेला ही वार्ता एलम भट्टांना समजली. <clears throat> Elam भट्टे <clears throat> दर्शनीय भक्त आहेत आणि श्रीमंत आहेत. त्यांचं मुख्य घर सावखेडा येथे आहे आणि एक घर त्यांचं इथं मांडूळ नावाचं गाव आहे शेकट्याच्या उत्तरेला, तिथे त्यांचं घर होतं. काही परिवार इकडे पण होता. आणि त्यांना जेव्हा माहिती मिळाली की गोसाव्यांचं आगमन या ठिकाणी शेकट्याला झालेलं आहे, तर त्यांनी स्वामींना निरोप पाठवला की जोपर्यंत आपलं या ठिकाणी वास्तव्य आहे तोपर्यंत माझ्या घरून भोजनाचा उपहार तुम्ही घेऊन जात जा, असं निरोप त्यांनी पाठवला. भट्टवासांकडे तो निरोप पोचला. दाईंबाई स्वामींच्या सन्निधानामध्ये आहेत, लखुबाईसा स्वामींच्या सन्निधानामध्ये आहेत. आणि मग तिथे जायचं आणि स्वामींचा उपहार घेऊन यायचा. एके दिवशी काय झालं, या लखुबाईसा ज्या आहेत या लखुबाईसा स्वामींसाठी उपहार आणण्यासाठी गेल्या. आता लखुबाईसांचा स्वभाव जरा थोडासा तापटच होता आणि त्यांच्या बोलण्यामध्ये जरा उद्धटपणा पण होता.
कारण बेलापूरला जेव्हा स्वामींचं वास्तव्य होतं त्या लखुबाईसा स्वामींसाठी उपहार तयार करत असत, परंतु तो उपहार व्यवस्थितपणे ते तयार करत नसत. कधी करपलेला तर कधी कच्चा. याविषयी भटोबासांनी पण त्यांच्याकडे तक्रार नोंदवली की उपहार व्यवस्थित करत जा. त्या लखुबाईसांनी उत्तर दिलं, नागद्या तुम्हाला बोलायचं नाही, मला जसं येईल तसं मी करेन. म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्ये थोडासा उद्धटपणा होता. त्याचं दर्शन या ठिकाणच्या चरित्रामध्ये पण घडतं आहे. एके दिवशी लखुबाईसा येलम भट्टांच्या घरी स्वामींचा दुपारचा उपहार आणण्यासाठी गेलेले आहेत आणि गेल्यानंतर तिथे बाजीवरती बसून गप्पा गोष्टी करत बसलेले आहेत. आपल्या गप्पा गोष्टीमुळे स्वामींच्या उपहाराला विलंब होतो आहे याचं भान लखुबाईसांना राहिलं नाही. कारण गप्पा गोष्टीमध्ये कुणाला वेळेचं भान राहतच नाही, आपल्या सर्वांचा अनुभव आहे तो. आणि लखुबाईसा बाजीवरती बसून गप्पा गोष्टी करत आहेत. आता स्वामींच्या उपहाराला उशीर का झाला म्हणून भटोबासांना चिंता वाटू लागली आणि म्हणून स्वतः भटोबास मांडूळला पाहण्यासाठी आले की स्वामींच्या उपहारासाठी उशीर का झालेला आहे. आणि भट्टोबास ज्यावेळेला तिथे गेले त्या घरी, त्या लखुबाईसा बाजेवरती बसून झोपाळ्यावरती बसून खुशाल गप्पा मारत आहेत. आणि मग भट्टोबासांना राग आला. भट्टोबास म्हणाले, हे काय लखुबाई, गोसाव्यांच्या उपहारासाठी उशीर होत आहे, स्वामींच्या भोजनाला उशीर होत आहे आणि तुम्ही खुशाल इथे गप्पा मारत बसलात. मग आता लखुबाईसाचा स्वभाव थोडासा उद्धटच होता. लखुबाईसा काय म्हणते भट्टोबासांना, उगाच रे महादेवा. आता भट्टोबास पण हजर जबाबी होते. भट्टोबास म्हणतात उगाच गा पार्वती. भट्टोबासांनी लगेच उत्तराला उत्तर दिलं. आणि मग अशा प्रकारे दोघांचा वाद झाला. मग ते उपहाराचं ताट घेतलं आणि निघाले.
माईक जवळ.
आता यांना उशीर का झाला म्हणून पा पाठीमागून दायंबा त्यांना पाहण्यासाठी आले आणि मग रस्त्याने वाद घालत घालत निघाले. लखुबाईसा काय म्हणते आहे, काय करायचं आहे महात्म्यांना असा ताजा ताजा उपहार? आयशा महात्म्याचा कपाळी घाली घाटा. घाटा म्हणजे <clears throat> ज्वारीच्या भरडलेल्या कण्या, त्याचा जो घाटा तयार केला जातो तो यांना खायला द्यायला पाहिजे. यांना असे एवढे उत्तम पदार्थ कशाला पाहिजेत खायला, अशा लखुबाईसा उद्धटपणाने बोलल्या.
आणि मग वाद घालत घालत शेकट्याला येऊन पोचले. पोचल्यानंतर तर स्वामी सर्वज्ञच आहेत, स्वामींना सगळा प्रकार कळालाच होता. आणि मग लखुबाईसा आलेले आहेत, उपहार ठेवलेला आहे. लखुबाईसा मंदिरामध्ये आत जातात, बाहेर येतात, पुन्हा आत जातात, पुन्हा बाहेर येतात. आणि मग स्वामी सोंडीवरती बसलेले आहेत. आणि मग स्वामी काय म्हणतात लखुबाईसांना की बाई एथ याचा अभिमान म्हणजे आम्हाला भटोवासांचा अभिमान आहे. मा हे काही याप्रती बोलिले म्हणजे आयशा महात्म्याचा कपाळी घाली गाटा, हे जे शब्द तुम्ही बोललात ते काही त्यांना बोलले तुम्ही, ते याप्रती बोलले की ते तुम्ही आम्हाला बोललात. अशा प्रकारे स्वामींनी आपली खंत त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि मग स्वामींचं भोजन वगैरे झालेलं आहे आणि त्यानंतर स्वामींची विश्रांती झाली. अशा प्रकारे पाच दिवस स्वामींचं अवस्थान झालेलं आहे. दीड दोन किलोमीटर अंतरावरती आहे आणि ते स्थान नमस्कार केलं तिथे नपात आहे. कोणीही न बोलता शांतपणे ते स्थान करायचं आहे. अशी जी स्थानं असतात त्याला तत्वज्ञानाच्या परिभाषेमध्ये आडणीची स्थानं म्हणतात, लक्षात ठेवा. ही स्थानं पुन्हा पुन्हा करायला मिळत नाहीत आणि पुन्हा पुन्हा करायची पण नसतात. आता आपण पदयात्रेच्या निमित्ताने आलेलो आहोत, तर उद्या आपण ते स्थान नमस्कार करायला जाणार आहोत. तर त्या ठिकाणची ही जी लीळा सांगितलेली आहे या <clears throat> लीळेचं स्मरण करून आपण ते स्थान वंदन करायचं आहे. स्वामी पुन्हा इथून चकलांब्याला गेलेले आहेत. तर हे स्वामींच्या उत्तरार्ध परिभ्रमणातले स्थान आहे. आता अन्य मंदिरामध्ये जिथे जिथे स्वामी गेलेले आहेत तिथे चौक नमस्कारे असतात. चौक म्हणजे तो सगळा चौकोनी भाग जो आहे, मग उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम चारही बाजूचा चौक असतो, चार बाजू असतात चौकाला. पण आता बाजू कोणती नमस्कार करायची याविषयी स्थानपोथिकारांनी महत्वपूर्ण संदर्भ दिलेले आहेत. रिगता डाव्या हाताचा चौक, रिगता म्हणजे देवळामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताचा जो चौक आहे त्या डाव्या हाताचा चौकामध्ये स्वामी बसत असत, निद्रा घेत असत. म्हणून डाव्या हाताचा जो चौक आहे तो नमस्कार करायचा आहे. किंवा तुम्ही <clears throat> कधी वेरूळच्या लेण्यामध्ये गेला असाल वेरूळच्या लेण्यामध्ये एकावन्न स्थान आहेत स्वामींची सगळ्या लेण्यामध्ये, म्हणजे दहा नंबरच्या लेण्यापासून तर चौतीस नंबरच्या लेण्यापर्यंत. त्यानंतर अनकाईचं लेणं आहे, गो गोमटदेव लेणं आहे, विशाळवाचं लेणं आहे, जोगेश्वरीचं लेणं आहे, अशी एकूण एकावन्न स्थान आहेत. तिथे सुद्धा हाच नियम आहे की प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताचा जो चौक आहे तो चौक नमस्कारी असतो. आणि म्हणून तुम्हाला उद्या तिथे चौकाची जागा जागा दाखवली जाईल आणि त्या ठिकाणी आपण सर्वांनी काय करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि लीळा आठवून नमस्कार करायचा आहे. कारण आचार्यांनी पण विधी सांगितलेला आहे की जया तीर्था जाईजे, त्या ठिकाणची तिथे लीळा आठवणे ते तर ते स्मरण आहे. आणि म्हणून स्थानवंदन करताना लीळेचे स्मरण जर केलं तर त्याच्यामध्ये अधिक लाभ आहे. आणि म्हणून अशा प्रकारे हा जो परिसर आहे हा उत्तरार्ध परिभ्रमणातला आहे, खडतर प्रवास आहे आणि हा बीड जिल्हा आहे मराठवाडा, त्याच्यामुळे इकडे पाहिजे तशा सुधारणा अजून झालेल्या नाहीये. त्याच्यामुळे रस्त्यांच्या अडचणी आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये प्रवेश करेपर्यंत येणारच आहे. तर अशा प्रकारे हे स्थान वंदन लीळा स्मरण करून आपण करायचं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
या बाबा.
पात्र करावे जी. नागपत्र. आज ही पदयात्रा शेकटा गावातील महादेव मंदिर म्हणजे ओंकारेश्वर मंदिर या ठिकाणी स्वामींना महादेव मंदिराच्या ओंकारेश्वर मंदिराच्या चौकामध्ये जे आसन झालं ते स्थान वंदन करण्यासाठी सर्व पदयात्रेकरू मंडळी या ठिकाणी आज आलेली आहे.
दंडवत प्रणाम. इकडे खूप महिला भक्तगण बसलेले आहेत. चकलांबाकडे या पांदीच्या रस्त्याने सध्या पदयात्रा चालू आहे. दंडवत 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 दंडवत. काही लोक शेतातूनही येत आहेत. दंडवत दंडवत दंडवत.